मंडळी, नवरात्रीमध्ये जुळून आलेला आहे एक अतिशय दुर्मिळ योग. कोणता योग? अहो, यंदाचं नवरात्र दहा दिवसाचं आलंय. मग आता या दहाव्या दिवशी काय करावं बरं? कुठल्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या देवीची पूजा करावी, काय साधना करावी, काय आहे या दहा दिवसाचं महत्त्व आणि का आला आहे या दहा दिवसाचं नवरात्र, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये. चला तर कुठलाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाचं नवरात्र सुरू होणार आहे बावीस सप्टेंबरला आणि ते असणार आहे दोन ऑक्टोबर पर्यंत. दोन ऑक्टोबरला आहे दसरा आणि अशा पद्धतीने हे नवरात्र दहा दिवसाचं असणार आहे. साधारणतः नऊ दिवस वेगवेगळ्या देवीची पूजा केली जाते. या नऊ देवींना वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात, वेगवेगळ्या प्रकारची साधना केली जाते. पण आता दहा दिवसाचं नवरात्र का आलेलं आहे आणि दहाव्या दिवशी काय करावे ते बघूया. यंदा नवरात्र दहा दिवसाचं येण्याचं कारण म्हणजे तिथीची वृद्धी. चोवीस आणि पंचवीस तारखेला जी तृतीया तिथी आहे ती तिथी दोन दिवस आलेली आहे आणि त्यामुळे यंदा नवरात्र दहा दिवसाचं आलेलं आहे. एक दिवस वाढलाय म्हणजे दोन दिवस तिथी असणार आहे तृतीया तिथी. या गोष्टीला तिथी वृद्धी असे म्हटले जाते आणि नवरात्रीमध्ये तिथी वाढणं असं खूप शुभ मानले जाते. नवरात्रीचा संपूर्ण काळच शुभ असतो, पण त्या स्थितीची वृद्धी झाली तर आणखीन चांगला मानला जातो. यंदाचं नवरात्र खासच म्हणायचं, कारण ते दहा दिवसाचं आलेलं आहे. त्याचबरोबर देवीचं आगमन होणार आहे हत्तीवरून. जेव्हा जेव्हा देवीचं आगमन हत्तीवरनं होत असतं तेव्हा तेव्हा ते अतिशय शुभ मानलं जातं. म्हणजे येणाऱ्या काळात भरपूर पाऊस पडणार आहे, शेतीची भरभराट होणार आहे, दूध उत्पादन जास्त होणार आहे. त्यामुळे देवीचं दहा दिवस येणं, हत्तीवरनं येणं हे अतिशय शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा स्थिती वृद्धी होणं याचा अर्थ समृद्धी, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देणारा हा काळ असणार आहे असं म्हटलं जातं, जो देश आणि जगासाठी शुभ काळ ठरणार आहे. या दिवशी भक्तांच्या जीवनात आनंद, संपन्नता आणि सौभाग्याची भरभराट होणार असं म्हटलं जातं. आता जो दहावा दिवस आलेला आहे त्या दिवशी नक्की काय करायचं, तर लक्षात घ्या, बऱ्याच जणांकडे अष्टमीला कन्यापूजन केले जाते, काही जणांकडे नवमीला कन्यापूजन केले जाते. अशा वेगवेगळ्या प्रथा प्रत्येक भागात प्रत्येक घरामध्ये असतात. तर तुम्ही या दहाव्या दिवशी सुद्धा कन्यापूजन करू शकतात. आलेला हा एक दिवस जास्त हा अतिशय कन्यापूजन करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही कन्यापूजन करण्यासाठी हा दहावा दिवस निवडू शकता. नवरात्रीचे तुमचे जे कुळधर्म कुळाचार असतील नेहमीप्रमाणेच करायचे आहेत.
म्हणजे काहींकडे नवमीचा नऊ दिवसाचा कुळाचार असतो, काहींकडे आदल्या दिवशीचा असतो, कोणाकडे आठव्या दिवशीचा कुळाचार असतो. ते कुळाचार मात्र नेहमीसारखेच करायचे. पण ज्यांना दशमहाविद्याची साधना करायची आहे त्यांच्यासाठी मात्र ही एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण नवरात्र हे दहा दिवसाचं आहे. कारण प्रत्येक दिवशी एक म्हणजे दशमहाविद्याची साधना त्यांना करता येणार आहे. यंदा घटस्थापना केली जाईल बावीस सप्टेंबरला. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. या दहा दिवसांमध्ये सप्तशतीचा पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तीची पूजा केली जाते. त्याचबरोबर देवीला कुंकू अर्चन करणं, कुमारिकांचं पूजन करणं, सुवासिनीची ओटी भरणं या सगळ्या गोष्टी नवरात्रीच्या दहा दिवसांमध्ये केल्या जातात. नवरात्रीच्या या काळामध्ये जेवढी साधना उपासना आपण जी ऊर्जा संपादित करतो ती ऊर्जा आपल्याला पुढचं संपूर्ण वर्षभर बळ देत असते. सगळ्या प्रकारच्या संकटांना तोंड देण्यासाठी ही ऊर्जा मदत करते. त्याचबरोबर नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा सुद्धा देत असते. आणि म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कुठली ना कुठली साधना प्रत्येकाने करायलाच हवी. आता बघूया यंदाचे रंग कसे आहेत. बावीस सप्टेंबर पांढरा रंग, तेवीस सप्टेंबर लाल रंग, चोवीस सप्टेंबर निळा रंग, सव्वीस सप्टेंबर हिरवा रंग, सत्तावीस सप्टेंबर राखाडी रंग, अठ्ठावीस सप्टेंबर केशरी रंग, एकोणतीस सप्टेंबर मोरपंखी रंग, तीस सप्टेंबर गुलाबी रंग. मंडळी, येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तर मंडळी, ही छोटीशी माहिती होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन तुमच्यापाशी व्हिडिओ येत राहतील.